कशाला? वसुलीसाठी वापरल्या हे आपण असं लक्षात घ्या. आणि वसुली कितीची केली तर त्यांनी सोळा हजार कोटीची वसुली केली हे स्टेट बँक सांगते. वसुली किती झाली तर सोळा हजार कोटीची वसुली झाली. इथला वसुलीदार बुरटा वसुलीदार, पंतप्रधानांच्या कार्यालयातला वसुलीदार हा डाकू वसुलीदार, दोघांचे मार्ग एकच. आता तुम्हाला पंतप्रधान मानवतावादी पाहिजे की तुम्हाला असणारा पंतप्रधान वसूलदारी पाहिजे एवढं ठरवा. कोण पाहिजे? मग आपण मतदान कोणाला केलं पाहिजे? या मानवतावाद्याचा उमेदवार कोण आहे? बी डी चव्हाणाची निशाणी काय आहे? निशाणी काय आहे? आणि म्हणून मित्रो, आजही शेतकरी दिल्लीमध्ये आंदोलन करतो.